बघा, एका कार्यक्रमात बनवलेलं अन्न 120 मोठी माणसं किंवा 200 मुलांना पुरेल इतकं आहे. जर त्या अन्नामध्ये 150 मुलांनी जेवण केलं तर उरलेल्या अन्नामध्ये एकूण किती मोठी माणसं जेवण करू शकतील असा प्रश्न खुलासेवार समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश प्राप्त व्हावं यासाठी माऊलीच्या कृपेनं माऊलीनं निमित्त केल्यामुळे राबतात कष्टतात. लक्ष द्या, जे प्रश्न नाहीच सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी अहोरात्र तयार आहोत. हा प्रश्न कसा सोडवायचा? एका कार्यक्रमात बनवलेलं गोष्ट अन्नाची 120 मोठी माणसं आणि 200 मुलांना पुरते. याचा अर्थ असा, 120 मोठी माणसं यांना जेवढं अन्न लागते तेवढंच अन्न 200 मुलांना लागते असा त्याचा अर्थ. म्हणजे ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत. इथं फक्त गुणीला एक घ्या, एक मोठा माणूस. आता आम्हाला एका मोठ्या माणसाला किती अन्न लागते याचा शोध घ्यायचा. मग हा एक मोठा माणूस याचं अन्न किती, त्यासाठी लेकरांनो हे जे 200 या 200 कडे येताना 120 भागीला स्वरूपात हे मुलांना किंवा मुलांचं अन्न म्हणा, हे मुलांचं अन्न म्हणा. इथं लेकरांनो बघा, शून्याला शून्य घाला, 20 छेदस्थानी 12, 4 3 12, 4 5 20 म्हणजे 5/3 मुलांचं अन्न. हे काय करायला लागले सर तुम्ही, आम्हाला काय कळे नाही. एका मोठ्या माणसाचं अन्न म्हणजे 5/3 मुलांचं अन्न.
आपण उत्तराप्रत चाललो, लक्षात घ्या लेकरांनो, लक्ष द्या. गणित म्हणते की त्या अन्नामध्ये 150 मुलांनी जेवण केलं. त्या अन्नामध्ये एकूण 200 मुलं जेवू शकतात. 150 मुलांनी जेवण केलं, मग 200 वजा 150 याचा अर्थ 50 मुलांचं अन्न किंवा 50 मुलं जेवतील एवढं अन्न शिल्लक आहे, बाकी आहे. आता या शिल्लक असलेल्या किंवा उरलेल्या अन्नामध्ये एकूण किती मोठी माणसं जेवण करू शकतील हा प्रश्न. 50 मुलांचं अन्न शिल्लक आहे, किती मोठी माणसं जेवण करू शकतील? त्यामुळं प्रश्नाचं उत्तर सोडवण्यासाठी हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडा. सर, हे गुणाकार व्यस्त रूपात का मांडायचं? एका मोठ्या माणसाचं अन्न म्हणजे जर 5/3 मुलांचं अन्न आहे, लक्षात घ्या, तर एका मुलाचं अन्न म्हणजे किती, मोठ्या माणसाचं किती भाग अन्न असा प्रश्न करा. याला इकडे येताना हा अपूर्णांक, हाच प्रश्न विरोधी आम्ही विचारला, उलट अर्थी विचारला. हे झालं एका मोठ्या माणसाचं अन्न म्हणजे 5/3 मुलांचं अन्न. मग आता एका मुलाचं अन्न इथं जर मी असा प्रश्न केला तर या एक सोबत येताना हा अपूर्णांक लेकरांनो गुणाकार व्यस्त रूपात म्हणजे 3 1 3 छेदस्थानी 5 बराबर हे एक मुलांचं एका, याचं उत्तर प्राप्त होते हे एका मोठ्या माणसाचं. हा अपूर्णांक इकडं आला ना, मग आता हे पद एका मोठ्या माणसाचं अन्न अशा पद्धतीचं लक्षात आलं ना तुमच्या? एका मोठ्या माणसाचं अन्न कोणतं? 5/3 मुलांचं अन्न. एका मुलाचं अन्न म्हणजे मोठ्या माणसाचा अन्नाचा कितवा भाग? इथं गुणीला 1 करा, मग हे पद येणार इकडं, या एक मोठा माणूस याच्याकडे, म्हणजे हा एक मुलगा याचं अन्न काय, तर हा अपूर्णांक इकडं परस्पर विरुद्ध बाजूने जाताना या एक सोबत गुणाकार व्यस्त रूपात मांडावा का लागतो? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी, हे कळालं असेल तुम्हाला, बहुतेक मांडावी लागते. अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार. लक्षात आलं तुमच्या? एका मुलाचं अन्न म्हणजे मोठ्या माणसाच्या अन्नाचा 3/5वा भाग. ओके, मग आता याला सरळ सरळ भाग द्या, 5 10 50 सर म्हणजे 10 गुणिला 3, याचं उत्तर 30. लक्ष द्या, उरलेल्या अन्नामध्ये एकूण किती मोठी माणसं जेवण करू शकतील? 30 मोठी माणसं जेवू शकतील असं या प्रश्नाचं लेकरांनो ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माऊली मला राबवून घेतात. लक्ष द्या, माणूस काही करत नसतो लेकरांनो, मी निमित्त आहो. त्यामुळं माऊलीच्या कृपेनं हा माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत, ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा, गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जावी, पार नाहीशी व्हावी, तुमचा आत्मविश्वास वाढावा या भावनेपोटी. मग हे अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. तुमची सर्वांगीण सर्वंकष अशी तयारी होईल. गणिताची भीती संपल्यामुळे आत्मविश्वास वाढेल, लक्षात घ्या, आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा गेल्या कित्येक दिवसापासूनचा अनुभव आमचा ग्रुप अनुभवत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.